दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
नांदेड उत्तर कमिटीचे तालुका अध्यक्ष तथा पंचायत समितीचे सदस्य निरंजनभाऊ पावडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, माजी महापौर तथा महानगर शहर अध्यक्ष काँग्रेस कमिटीचे अब्दुल सत्तार, माजी आमदार भेटमोगरेकर, काँग्रेस सरचिटणीस राजेश पावडे, प्रफुल्ल सावंत, माजी महापौर अब्दुल गफार, माजी नगरसेवक अजित कुरेशी, शहराध्यक्ष अनुसूचित जाती सत्यपाल सावंत, युवक काँग्रेस विष्णू पावडे, गोविंद पावडे, बंधू पावडे, माधव पावडे, मिलिंद देशमुख आदी पदाधिकारी यांनी निरंजनभाऊ पावडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आमच्या पंचायत समितीचे माजी सदस्य त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी आम्ही काँग्रेस जणांनी सर्वांनी इथे उपस्थित झालो. माझ्या वतीनं जिल्हा अध्यक्ष म्हणून व जिल्ह्याचे खासदार आदरणीय रवींद्रजी चव्हाण यांच्या वतीनं सुद्धा शुभेच्छा देण्यासाठी गुरुपौर्णिमा असल्यामुळं बाहेरगावी गेलेले आहेत. त्यामुळं आज गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय चांगला दिवस. या चांगल्या दिवशी त्यांचा वाढदिवस आला. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी लाख लाख शुभेच्छा देतो की एक आमच्या काँग्रेसमधला एक होतकरू, अतिशय तळमळीनं काँग्रेस पक्ष वाढवणारा एक कार्यकर्ता आमच्यासोबत काम करतो, याची आम याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. आणि आज सर्व मिळून आम्ही काँग्रेस जनांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख माझ्या वतीनं, आमच्या कुटुंबीय भेटमोगरेकर कुटुंबीय, नायगावकर कुटुंबियाच्या वतीनं व सर्व काँग्रेस जनांच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष यांना त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथं आलो आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा देऊन आम्ही वापस जातो.
या ठिकाणी पावडेवाडीमध्ये आमचे धडाडीचे छोटे भाऊ निरंजन पावडे यांचा वाढदिवस आहे. ते जवळपास पंधरा वर्षापासून राजकारणात सक्रिय आहेत. आता सध्या त्यांच्याकडे तालुका अध्यक्ष काँग्रेसचं पद आहे. तसंच त्यांनी जवळपास पंचायत समिती मेंबर पण होते आणि सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत दिव चोवीस तास म्हणलं तरी चालते, ते फक्त आणि फक्त पक्षासाठीच काम करतात. घरातले कामं सगळे सोडून ते पक्षाचे कामं करतात. तर आमची एक प्रामाणिक इच्छा आहे, आता मी मनसेचा जिल्हा अध्यक्ष आहे नांदेडचा, तरी आमची प्रामाणिक इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये पक्षाने, काँग्रेसने त्यांचा विचार करावा की अशा धडाडीच्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा, हेच माझं म्हणणं आहे.
यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक उमदं नेतृत्व पावडेवाडीमध्ये काँग्रेस पक्षाचे माजी पंचायत समिती सदस्य तसेच जिल्हा काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष या पदावरती आता सध्या कार्यरत आहेत. त्यांच्या या कार्याला सुद्धा, आमच्या भावी कार्याला सुद्धा एक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं आयुष्य वाढो अशी सदिच्छा व्यक्त करून पुन्हा एकदा वाढदिवसाच्या आमच्यातर्फे शुभेच्छा देतो.